हॅलो, नमस्कार. मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मी पण एक छोटासा प्रयत्न करत आहे श्रावणपासून सर्वांना हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तुम्ही पण जर यूट्यूबमध्ये यायचं असेल तर नक्की सुरुवात करा. प्रत्येकाची काही ना काहीतरी अडचण असते, त्यामुळंच आपण याच्याकडे वळतो. आपले जर लहान मुलं असतील आणि आपल्याला चार पैसे कमवायचे असतील किंवा आपल्याला गरज असेल तर आपण नक्की याच्यामध्ये येऊ शकतो. आपण आपले रोजचे जे उपयोगाच्या गोष्टी असतात, प्रामाणिकपणे प्रयत्न करून ज्या काही चांगल्या गोष्टी देता येतील की जे की ज्याच्यापासून दुसऱ्याला नक्की त्याचा फायदा होईल, त्या आपण प्रामाणिकपणे शेअर करा. कोणतीही खोटे आणि काही चुकीचं न दाखवता चांगल्या प्रकारे चांगली माहिती जरी आपण देऊ शकत असेल दुसऱ्याला, आणि यूट्यूब एक सेफ आणि छान प्लॅटफॉर्म आहे. त्यामध्ये आपण आपल्या घरातील सर्व जबाबदारी पार पाडून किंवा आपले लहान मुलं असतील आणि त्यांच्यामुळे आपल्याला बाहेर आपण जॉब करू शकत नसेल आणि आपल्याला काहीतरी करायचं आहे, कारण आपल्या काही इच्छा असतात त्या आपण पूर्ण करण्यासाठी आपल्याला दुसऱ्यावर डिपेंड राहावं लागतं. आपल्याला नवऱ्याकडून किती वेळ आपण पैसे घेणार आणि आपल्या त्यासाठी आपल्याला इच्छा आपल्या ठेवावं लागतात आणि तसंच राहावं लागतं. दुसऱ्यांकडून किती वेळ आपण डिपेंड राहायचं. जर स्वतःला आपल्या काहीतरी करायचं असेल आणि स्वतःला पुढं जायचं असेल किंवा स्वतःची इच्छा पूर्ण करायची असेल तर आपण आपली घरातील जबाबदाऱ्या पार पाडून जर एक छोटासा प्रयत्न केला, आपण ज्या काही आपल्याला रेसिपीज येतात, ब्युटी टिप्स एक ज्या प्रामाणिक आहेत आणि खरंच त्याचा की दुसऱ्याला नक्की उपयोग होईल असं जर वाटत असेल तर नक्की आपण व्हिडिओ अपलोड करू शकतो. आणि लोक काही वाईट बोलणारच आणि निगेटिव्ह कमेंट येतात, पण या सगळ्यांकडे दुर्लक्ष देऊन जर आपण व्यवस्थितपणे यूट्यूबवरती फोकस केला आणि प्रामाणिकपणे नियमित आपलं काम, कुणाकडे लक्ष न देता, मला पण खूप सगळ्या अडचणी येतात, खूप सगळे लोक नको बोलतात, नाही नाही असं खूप असं सांगतात, पण मी कुठेही लक्ष न देता आपल्याला करायचं. दुसऱ्यांचं काय, आज जे आपल्याला नाव ठेवतं, उद्या आपण याच्यामध्ये सक्सेस झालो तेच उद्या आपल्याला बोलणार की हां छान केलं छान केलं. पण आज खूप सगळे टोकतात आहे, नावं ठेवतात, निगेटिव्ह कमेंट येणार, पण या सगळ्यांकडे दुर्लक्ष देऊन जर आपण छानपैकी एक चांगला प्रयत्न करून जर छान छान रेसिपी शेअर केला ज्याचा की सगळ्यांना फायदा होईल, असं जर वागत गेलो तर नक्की आपण एक ना एक दिवस सक्सेस होणार आणि आपल्या ह्या आपल्या इच्छा सगळ्या पूर्ण करू शकतो. उलट हे खूप छान असं एक प्लॅटफॉर्म आहे यूट्यूब, की त्याच्यावरती आपण आपल्या घरातल्या जबाबदारी पार पाडून, आपले लहान मुलं आहे त्यामुळं आपल्याला कुठं बाहेर जाता येत नाही, पण आपल्याला काहीतरी करण्याची इच्छा आहे तर आपण हे नक्की करू शकतो. आपण ज्या प्रत्येकजण वेगवेगळ्या भागातून आहे, त्यामुळं प्रत्येकाचे वेगवेगळ्या रेसिपीज काहीतरी त्यांच्या भागातलं वेगळं असतं, तर ते आपण घरात बसून आपण सगळं यूट्यूबवरती पाहू शकतो. तर आपण जे काही आपल्याकडे आहे ते शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करून यूट्यूबवरती राहावे. तर धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.